सांगली विजयनगरमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा खून घटनास्थळी विश्रामबाग पोलीस दाखल विजयनगर येथील प्रशासकीय इमारतीच्या पाठीमागे विलास कोळी या वृद्धाचा खून करण्यात आला आहे या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत मयत कोळी यांच्या अंगावर दगडाने घाव घातल्याचे व्रण असल्याने खूनच असल्याचं सांगण्यात येत आहे विलास कोळी हे सेवानिवृत्त कर्मचारी असून ते विजयनगर परिसरात राहतात गेल्या दोन दिवसांपासून ते बेपत्ता असल्याची तक्रार नातेवाईकांनी पोलिसात केली होती आज त्यांचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे जिल्हाधिकारी कार्यालयाचे आवारातील प्रशासकीय इमारतीच्या पाठीमागे असणाऱ्या मोकळ्या जागेत एका झुडपात हा मृतदेह सापडला आहे घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्ला पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी भेट देऊन पाहणी केली त्यासोबतच फॉरेन्सिक टीमला सुद्धा बोलावण्यात आलं असून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत मृतदेहावर दगडाने बार केल्याच्या खुना असून यामुळे हा खूनच असल्याचं सांगितलं जात आहे या घटनेनंतर परिसरात खळबळ माजली आहे ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी सांगली विजयनगर